नमस्कार, hi, hello, welcome to Ask in Detail, our famous YouTube channel Enriching Knowledge. आज आपण आलेलो आहोत प्रसिद्ध देवस्थान तुळजापूर येथे. शक्तिपीठ आहे, देवी मातेचं हे एक महत्त्वाचं स्थान आहे आणि हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील एक मोठं जगप्रसिद्ध असं देवस्थान आहे. आपण बघू शकता इथे अतिशय वेल कनेक्टिव्हिटी आहे. बाय रोड तुम्ही सहज इथे येऊ शकता तुळजापूर. आत्ताच तुम्ही जे बघितलं, प्रवेशद्वाराच्या बाजूला तिकीट काउंटर आहे. दोनशे, पाचशे आणि हजार असे तिकिटाचे रेट्स आहेत. आता इथे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की फ्री देखील दर्शन अवेलेबल आहेत, पण वेळ किती लागेल सांगता येत नाही. आपण दोनशे रुपयाचे तिकीट घेतलं, तुम्ही थोड्या वेळाखाली बघितलं, पण आपण जेव्हा वीकेंडमध्ये जातो तेव्हा गर्दी प्रचंड असते, भरपूर वेळ लागू शकतो. तर पास काढलेलं कधी कधी उपयोगाचं होतं, पण आपल्याला दोनशे रुपयांचं पास काढल्यानंतरही तीन तास, अडीच ते तीन तास वेळ लागला. तुम्ही बघू शकता इथे हे मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून आपण आतमध्ये जेव्हा शिरतो आपल्या समोरच मुख्य मंदिर दिसतं आणि इथे तुम्ही अंदाजा घेऊ शकता गर्दीचं प्रमाण अतिशय मोठं आहे. रविवारची ही गर्दी तुम्ही अंदाज लावू शकता दर्शनाला, फ्री दर्शनाला वेळ किती लागला असेल. पाचशे रुपयांच्या दर्शनासाठी देखील बऱ्याच जणांनी सांगितलं की अर्धा तास वगैरे वेळ लागला आणि आठ जे दोनशे रुपयाचे दर्शन आहे त्यासाठी आपल्याला अडीच तीन तास वेळ लागलाच. इथे बघू शकता हा मुख्य परिसर आहे देवस्थानचा आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. भाविक आंध्र प्रदेश, कर्नाटक तसेच इतर राज्यातून देखील भरपूर भाविक येथे येत असतात. हा मुख्य गाभारा आणि वर कळस बघू शकता, गर्भगृहाचा हा भाग आहे. या गर्भगृहाच्या बाजूलाच पाचशे रुपयांची रांग असते. तसेच वृद्ध, अपंग तसेच अ, म्हणजे इंज्युअर्ड असतील तर अशा लोकांना डायरेक्ट तिथे प्रवेश मिळतो. आता ही दोनशे रुपयांची लाईनमध्ये हे, हे बघू शकता तुम्ही, मोठमोठे हॉल्स असतात. पण जर आपण कंपॅरिझन केलं तर दक्षिण भारतातील देवस्थानांमध्ये जसं मॅनेजमेंट असतं त्याचा आपल्याला खूप मोठा अभाव जाणवतो. इथे भाविकांमध्ये बऱ्याच वेळेला रोष असतो की व्यवस्थापन थोडंसं सुधारायला हवं. बघू शकता संथ गतीने रांग पुढे सरकते.
हा मुख्य परिसर आहे देवस्थानचा. तसेच अन्नप्रसादाचीही कुठेतरी व्यवस्था असायला हवी असं जाणवतं. आणि भाविकांना विनंती आहे की आपण आपल्या देवस्थानच्या ठिकाणी प्रचंड स्वच्छता राखायला हवी. आता आपण बघितलं प्लास्टिक बॉटल्स होत्या. इथे डाव्या बाजूला दिसत आहे तुम्हाला बसण्याची व्यवस्था असते. आता दर्शन घेतल्यानंतर आपण पुन्हा इथून बाहेर निघतो त्याच प्रवेशद्वारातून, मुख्य प्रवेशद्वारातून जिथून आपण आलो होतो. आणि त्यानंतर पार्किंग वगैरे एरिया आहे उजव्या बाजूला. पार्किंगच्या म्हणजे पार्किंगचा एरिया देखील देवस्थानच्या अगदी जवळ आहे. फार काही लांब वगैरे चालत जाण्याची फारशी आवश्यकता नसते. पुन्हा एकदा प्रदक्षिणा मारत आहोत आपण, बघू शकता तुम्ही गणेश विहार. तर तुळजापूर हे अतिशय महत्त्वाचं देवस्थान आहे. देवी आईचे आशीर्वाद घेण्यासाठी नक्की या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
ते बघ ना.